ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता मालिकेमध्ये चैतन्यसमोर खूप मोठ्या सत्याचा असा काही धमाका होणार आहे की ज्याचा चैतन्यने स्वतःहून सुद्धा कधी विचार केला नसेल. मधुभाऊंना अडकवण्यामध्ये फक्त साक्षीच नाही तर साक्षीसोबत प्रिया आणि नागराज या दोघांचा हात असल्याचं सत्य आता अखेर चैतन्यसमोर येणार आहे व अर्जुन सायलीने आता चैतन्यला साक्षीसोबत प्रेमाचं जे काही नाटक करायला लागले लावलेलं असतं ते अखेर आता सफल संपूर्ण होणार आहे. इथे आता साक्षीचा खूप मोठा मूर्खपणा तिला स्वतःलाच नडणार आहे व याचाच फायदा आता अखेर चैतन्य घेणार आहे. विलासचा खून होणं व त्यामध्ये मधुभाऊंना कसं अडकवलं गेलं या सत्याचा आता चैतन्यसमोर धमाका होणार आहे व या प्लॅनिंगमध्ये फक्त साक्षी आणि महिपती हे दोघे नसून यांचे साथीदार नागराज आणि प्रिया हे सुद्धा आता एक्सपोज होणार आहेत. आणि चैतन्यच आता हे सत्य घेऊन जेव्हा अर्जुन आणि सायलीकडे जाणार असतो त्याच वेळेस त्यांना सुद्धा या सत्याचा मोठा धक्का बसणार असतो. परंतु साक्षीसोबत नागराज आणि प्रिया हे दोघे कसेच त्या खुनाच्या प्रकरणामध्ये सामील आहेत व त्याच्याच नंतर त्यांनी कशी या प्रकरणामध्ये साक्षीला साथ दिली हे सर्व काही सत्य चैतन्याला कसं समजणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये सायली आणि अर्जुन या दोघांचं खरं लग्न नसून सोयीसाठी केलेलं ते फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सत्य घेऊन प्रियाने सुभेदारांच्या घरात तमाशा मांडलेला असतो व त्याचनंतर सायलीने आता एका सेकंदात अशी काही बाजी फिरवलेली असते व पूर्णाईंसमोर आता देवी आईसमोर शपथ घेऊन तिचं अर्जुनवर जीवापाड प्रेम असल्याचं कबूल केलेलं असतं. तर त्याच्याच नंतर अर्जुन पूर्णपणे गोंधळलेला असतो, कारण हा झालेला सर्व प्रकार अर्जुनने पाहिलेला असतो. तर अर्जुनला आता हा गुंता सोडवताच येत नसतो की नक्की खरोखर मिसेस सायली आपल्या प्रेमात पडलेत की फक्त पूर्णाजीला सांगण्यासाठी हे स त्यांनी स्वतःच्या तोंडून वदवलं आहे की त्यांचं अर्जुनवरती प्रेम आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता अर्जुनला फक्त आणि फक्त दिसतो तो चैतन्य. तर अर्जुन लगेच आता चैतन्याला फोन करतो आणि त्याला घडलेली सर्व काही हकीकत सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन, खरोखरच सायलीने तुझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली आहे, कारण सायलीचा जो काही स्वभाव आहे त्यानुसार मी हे पक्कं सांगू शकतो की सायली निदान देवासमोर तरी खोटी शपथ नाही घेणार. सायली कशी मुलगी आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की आता सायलीकडून ग्रीन सिग्नल मिळा मिळाला आहे अर्जुन, तर आता तू स्वतःहून अर्जुन सायलीसमोर स्वतःच्या प्रेमाची कबुली कधी देणार आहेस? तेव्हा आता अर्जुन खूप खुश असतो. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, परंतु चैतन्य, मला एक गोष्ट नाही समजली की तन्वीला ही गोष्ट कशी काय समजली की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते? तेव्हा चैतन्य जरासा घाबरतो आणि चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन I am sorry, मला ना खरंच माफ करा रे. म्हणजे काय झालं, तुझ्या घरून जेव्हा मी आलो होतो ना तेव्हा मी तुझ्यावरती खूप चिडलो होतो आणि रागाच्या भरात वैतागून मी साक्षीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सांगितलं होतं. तेव्हा चैतन्यवरती अर्जुन खूप भडकतो आणि म्हणायला लागतो की चैतन्य, माझ्या तुझ्यावरती माझा स्वतःपेक्षाही जास्त विश्वास होता, तू हे पुढे काय करून ठेवलं आहेस? तर चैतन्य म्हणतो एक मिनिट, म्हणजे साक्षीला हे सत्य माहिती होतं परंतु ते प्रियापर्यंत कसं काय पोहोचलं असेल? तर अर्जुन म्हणतो हो, हे तन्वीला कसं काय समजलं असेल, कारण तन्वीने येऊन आता सुभेदारांच्या म्हणजे आमच्या घरात येऊन खूप मोठा तमाशा केला, पूर्ण आजीला सायलीच्या विरोधात सुद्धा भडकवलं. तेव्हा आता चैतन्य म्हणतो एक मिनिट अर्जुन, मी एक दोन वेळा प्रियाला साक्षीला बोलताना भेटलेलं पाहिलं आहे, मला असं वाटते की नक्कीच त्यांचं काहीतरी कनेक्शन आहे. आता हा गुंता सोडवायचा तो मी सोडवतो म्हणतो. तर अर्जुनची परत एकदा चैतन्य माफी मागतो आणि म्हणायला लागतो की हा गुंता आता माझा मी सोडवतो, माझ्यावरती विश्वास ठेव. तर अर्जुनसुद्धा होकार देतो आणि त्यानंतर चैतन्य खूप सारा विचार करतो की ही गोष्ट मी फक्त आणि फक्त साक्षीला सांगितली होती, मग ती तन्वीपर्यंत म्हणजे त्या प्रियापर्यंत कशी काय पोहोचली असेल? आता चैतन्य विचार करत असताना अचानक चैतन्याचं खिडकीच्या बाहेर लक्ष जातं. पाहतो तर तिथे प्रिया, साक्षी आणि नागराज तिघेही काहीतरी बोलत असल्याचं चैतन्यला समोर दिसतं आणि चैतन्य म्हणतो की म्हणजे यामध्ये फक्त तन्वीच सा साक्षीची साथीदार नाही तर नागराज काका सुद्धा आहेत, परंतु रविराज सर तर त्यांचा तर त्यांच्यावरती खूप विश्वास आहे, नागराज काका असं काही करू शकतील असं मला नाही वाटत. परंतु अर्जुनने सांगितल्यानुसार क्रिमिनल केसेसमध्ये आपल्याला प्रत्येकावरती विश्वास ठेवून नाही चालत आणि मला असं वाटतं स्वतःलाच की आता साक्षीला जर एक्सपोज करायचं असेल, साक्षीकडून जर सत्य वधवून घ्यायचं असेल तर मला तन्वी आणि नागराज काका या दोघांची मदत घ्यावी लागेल. म्हणजे त्यांच्यामध्ये काय बोलणं होतंय हे एकदा का मला समजलं तर साक्षीला फक्त एकटीलाच नाही तर महिपती शिकरेला सुद्धा कोण साथ देते हे मला बरोबर समजेल. असं म्हणून आता चैतन्य इकडे बाहेर आलेला असतो. जेव्हा चैतन्याला साक्षी पाहते तेव्हा साक्षीच्या चेहऱ्याचा रंग पूर्णपणे उतरून गेलेला असतो. तर साक्षी म्हणते, चैतन्य तू इथे काय करतोयस, तू ऑफिसला नाही जाणार आहेस का? तेव्हा चैतन्य म्हणतो की हो अगं साक्षी, मी जाणारच आहे, मी आता निघणार होतो, परंतु एकदा म्हटलं की तुझ्याशी बोलून जावं. तर आता चैतन्य मुद्दाम विषय टाळतो आणि म्हणायला लागतो, नागराज काका, प्रिया तुम्ही इथे कशी काय आलात? तेव्हा आता नागराज म्हणतो, अरे काही नाही, म्हणजे साक्षीला फायनान्सरनी खूप ताप दिला आहे ना, मला असं वाटतं की साक्षीला अजून थोडा वेळ मिळायला हवा आहे, कारण एकदा का तिच्याकडे पैसे आले तर त्या फायनान्सरच्या तोंडावर फेकून ती या सगळ्यांमधून सुटू शकते ना. मला असं वाटतं की महिपतीने जे काही केलं त्या त्याची शिक्षा साक्षीला कशाला द्यायची ना. म्हणजे महिपतीने आमच्या प्रतापसोबत खूप मोठा गुन्हाच केला आहे, त्याला अडकवलं आहे, परंतु त्याची शिक्षा तर महिपती भोगतो आहे. मग बिचाऱ्या साक्षीने काय केले? मला तिची खूप दया आली आणि मला असं वाटलं की तिची मी मदत करावी म्हणून मी इथे आलो आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अच्छा असं आहे का, ठीक आहे मग तुम्ही गप्पा मारा, काय आहे ना मला ऑफिसला जायचं आहे. असं म्हणत आता चैतन्य संधी साधतो आणि स्वतःचा मोबाईल पूर्णपणे सायलेंट करून तो सोफ्यावरती एका उशीच्या मागे लपवलेला असतो आणि तिथे आता चैतन्यने रेकॉर्डिंग चालूच ठेवलेली असते. आणि हेच काही सर्व काही आता साक्षी, प्रिया आणि नागराज या तिघांनाही माहितीच नसतं. तर चैतन्य गेल्यानंतर तिथे आता नागराज साक्षीला सांगत असतो की हे तुझे काही करते आहेस ना ते आपल्याला आवडलं बाबा. हा चैतन्य गडकरी नावाचा बळीचा बकरा तू चांगलाच सांभाळून ठेवला आहेस. तर साक्षी म्हणते की तो बळीचा बकरा नाही तर ते एक माकड आहे, आमच्या तालावर नाचणारं एक माकड, आणि याच्यासारख्या माकडाला मी माझ्या हातातून अजिबात जाऊ देणार नाही. त्यावर ते आता प्रिया आणि नागराज हसत असतात. तर साक्षी म्हणत असते की हा चैतन्य जेव्हापासून माझ्या हातात आला आहे ना तेव्हापासून त्या अर्जुन सुभेदारा इतकं डिवचलं आहे ना मी आणि इतका त्रास दिला आहे ना, तो त्रास मला कित्येक वेळा तरी दिसला आहे. आता ह्या चैतन्याचाच उपयोग करून त्या अर्जुनला असा काही तोडते ना, पूर्णपणे खचवून टाकते. आणि एकदा का अर्जुन सुभेदार खचला की त्याच्यानंतर मग मधुभाऊंची केस लढायला कोणी समोर येणारच नाही आहे ना. आणि जर कोणता वकील आपल्याशी पंगा घ्यायला गेला तर तुम्हाला तर माहितीच आहे की पुढे जाऊन आपल्याला काय करायचं आहे आणि त्या वकिलाला आपल्या भाषेत कसं समजून सांगायचं आहे. तेव्हा आता नागराज म्हणत असतो की हो, परंतु तिथे प्रिया म्हणते, हे बघ साक्षी, अगं आता मधुभाऊंच्या केसची तारीख जवळ आली आहे आणि मला नाही वाटत की तो अर्जुन आता शांत बसेल. अर्जुन खूप डेंजर आहे ग, कुठून ना कुठून पुरावे गोळा करूनच दाखवेल. तुला माहिती आहे ना की तुझ्या अण्णांच्या बाबतीत काय झालं होतं ते, म्हणजे घरचे सगळेच जण अर्जुन आणि सायलीच्या विरोधात गेले होते, तरीसुद्धा अर्जुनने त्या सायलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून ते पुरावे मिळवले आणि आता तुझ्या अण्णा जेलमध्ये आहेत. मला खूप भीती वाटते कारण या प्रकरणात माझं नाव समोर आलं तर. तर नागराज म्हणतो की प्रिया तू अजिबात इथे मध्ये मध्ये बोलू नकोस, आता तारीख जवळ आली आहे म्हटल्यानंतर इथे महिपती शेठ नसले म्हणून काय झालं, हा नागराज तर आहे की साक्षीला मदत करण्यासाठी. आणि साक्षी तू अजिबात घाबरू नको, मधुभाऊंच्या केसमधून कसं बाहेर काढायचं आणि त्यानंतर जेलमध्ये अडकलेल्या महिपतीला सुद्धा कसं बाहेर काढायचं हे आपल्याला चांगलेच माहिती आहे आणि माझे प्रयत्न चालू आहेत, लवकरच महिपती जेलच्या बाहेर येईल आणि एकदा का महिपती जेलच्या बाहेर आला की आपलं सर्व काही काम आसान होईल ना. आणि त्यानंतर बघू आपण त्या अर्जुनला कसं अडवून ठेवायचं आहे आणि मधुभाऊंच्या केसमधून त्याला बाहेर कसं फेकायचं आहे ते. तर आता हे सर्व काही बोलणं चैतन्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं.
तर अचानक चैतन्य येतो आणि साक्षी, प्रिया आणि नागराजचे धाबेदाण आणलेले असतात. तेव्हा आता चैतन्याला साक्षी म्हणते, तू परत इथे आलास? तेव्हा चैतन्य म्हणतो, अगं साक्षी, माझा मोबाईलच भेटत नाहीये, कदाचित मी इथे बसलो होतो कॉफी पिण्यासाठी, इथे राहिला आहे का बघावं लागेल मला. रविराज सर माझी वाट पाहत असतील, मला लवकर ऑफिसला जावं लागणार आहे. तेव्हा आता चैतन्य मोबाईल शोधण्याचं नाटक करतो आणि उशीच्या मागं पाहतो आणि पटकन रेकॉर्डिंग ऑफ करत साक्षीला म्हणतो, हे काय अगं, इथेच होता मोबाईल, माझ्या लक्षातच नाही राहिलं. असं म्हणून आता चैतन्य साक्षीला मिठी मारतो आणि त्यानंतर ऑफिसमध्ये तर इकडे आता चैतन्य ऑफिसला निघालेला असतो. परंतु चैतन्य मध्येच वाटेत गाडी थांबवतो आणि स्वतःच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं ते रेकॉर्डिंग ऐकतो. तेव्हा चैतन्याला मोठा धक्काच बसलेला असतो. तर चैतन्य स्वतःचीच विचार करत म्हणायला लागतो की म्हणजे साक्षी फक्त एकटी नाही आहे, तर साक्षी महिपती शिकरेंचे साथीदार नागराज शिक किल्लेदार आणि त तन्वी किल्लेदार आहेत. परंतु हे दोघे आता रविराज सरांच्या विरोधात, अर्जुनच्या विरोधात जाऊन यांची मदत, साक्षीची मदत का करत असते? सगळ्यात आधी मला हा पुरावा अर्जुनपर्यंत पोहोचवावा लागेल. परंतु मी जर आत्ता डायरेक्ट गेलो तर ऑफिसमध्ये तर सर्व लोकांना संशय येऊ शकतो आणि ही बातमी साक्षीपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे आता मला अर्जुनला एकट्यात गाठून हा पुरावा त्याच्या हाती सोपवावा लागेल असा चैतन्याचा विचार असतो. तर आता चैतन्याने जेव्हा अर्जुनसमोर नागराज आणि प्रियाच्या खोटारडेपणाचा धमाका केल्यानंतर अर्जुन आता नागराजच्या विरोधात काय पाऊल उचलणार व त्यानंतर चैतन्याच्या मदतीने नागराज, प्रिया आणि साक्षीला कोर्टात कसं एक्सपोज करून त्यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.